नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी 16 मे 2025पर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. 18,000पासून तर 60,000पर्यंत पगार तुम्हाला या विविध पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी या पदासाठी थेट मुलाखत 15 मे 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. तर उरलेले जे पद आहे, जसे की स्टाफ नर्स स्त्री, स्टाफ नर्स पुरुष, ANM आणि Public Health manager या पदांकरता इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं विहित नमुन्यात अर्ज दिलेल्या ॲड्रेसवरती मागवण्यात येत आहे. 16 मे 2025 ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अर्ज देखील तुम्हाला कोणत्या ॲड्रेसवरती करायचा तो ॲड्रेस देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. मित्रांनो, यामध्ये पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी या पदासाठी MBBS, Maharashtra medical काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र आणि शासकीय स्थानिक संस्था, ट्रस्ट, खाजगी यांच्या संबंधित क्षेत्रातील काही अनुभव असेल तो अनुभव असणं आवश्यक असणार आहे. 12 जागा भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 60,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. 70 वर्षापर्यंत तुमचं वय असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे स्टाफ नर्स स्त्री आणि स्टाफ नर्स पुरुष या पदासाठी तुमची 12वी जनरल नर्सिंग आणि मिडवायफरीचा कोर्स किंवा BSc nursing किंवा GNMचा कोर्स असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र देखील या पदासाठी तुम्हाला सादर करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये स्टाफ नर्स स्त्रीसाठी 9 तर स्टाफ नर्स पुरुषासाठी 2 पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी 20,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ANMचं पद असणार आहे. यासाठी 10वी आणि ANMचा कोर्स उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी बंधनकारक असणार आहे. या पदासाठी 12 जागा भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 18,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटी पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी देखील तुम्ही बघू शकता एक जागा भरली जाणार आहे, ज्यासाठी 32,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मात्र यासाठी MBBS किंवा मेडिकल क्षेत्रातील कोणतीही पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत ही जी पदभरती केली जाणार आहे, या पदभरतीची सविस्तर जाहिरात याबाबतचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला www.nmmc.government.in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे.
मित्रांनो, अर्ज करायच्या अनुषंगाने काही सूचना उमेदवारांसाठी या ठिकाणी दिलेला आहे. ही पदभरती निव्वळ कंत्राटी स्वरूपाची असणार आहे. 6 महिन्याच्या कालावधीकरता ही जी पदभरती आहे ती केली जाणार आहे. यामध्ये जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल, समाधानकारक असेल तर तुमचा हा कालावधी वाढवला देखील जाऊ शकतो. विहित नमुन्यातच तुम्हाला अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यासाठी अर्जाचा नमुना मी ही जी PDF आहे या PDFच्या शेवटी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा, व्यवस्थित भरून दिलेल्या ॲड्रेसवरती तो तुम्हाला पाठवायचा आहे. मित्रांनो, यामध्ये वैद्यकीय अधिकारी या पदासाठी थेट मुलाखत तुमची 15 मे 2025 रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेत घेतली जाणार आहे. त्यासाठी तुमचे मूळ कागदपत्र आणि त्याच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. बाकी जे पदं आहे यामध्ये स्टाफ नर्स स्त्री, staff nurse पुरुष, ANM आणि Public Health manager या पदांसाठी मात्र तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवरती अर्ज पाठवणं आवश्यक असणार आहे. अर्ज तुम्ही बाय हँड म्हणजे प्रत्यक्ष जाऊन किंवा कोरिअरने सादर करू शकणार आहे. 16 मे 2025 तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता, खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 38 वर्ष तर राखीव प्रवर्गातील लोकांना 43 वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी हे जे पद आहे या पदासाठी मात्र 70 वर्षापर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मात्र 60 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचं प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणं बंधनकारक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, उमेदवारांसाठी अर्ज भरण्या अगोदरची काही सूचना दिलेल्या आहे. उमेदवारांनी अर्ज भरतेवेळी या संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. महाराष्ट्र राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट तसेच तुमच्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट देखील तुम्हाला अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. जी इन्फॉर्मेशन तुम्ही अर्ज करतेवेळी भरणार आहे ती अचूक भरणं आवश्यक असणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो देखील तुम्हाला चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला पुढचं जे अपडेट आहे ते दिलं जाणार आहे. बाकी संपूर्ण सूचना, संपूर्ण अपडेट तुम्हाला www.nmmc.government.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुमची शैक्षणिक अर्हता पूर्ण असेल तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करायचा आहे. यानंतर MSCIT certificate, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. उमेदवारांनी त्यांचा फोटो, साईन व्यवस्थित अर्जावरती करायचे आहे. यामध्ये मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी या पदासाठी थेट मुलाखतीद्वारे तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. तर स्टाफ नर्स स्त्री, staff nurse पुरुष, ANM आणि Public Health manager या पदांसाठी मात्र गुणांकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला मिळालेले तुमचे एकूण गुण, त्यानंतर तुमच्याकडे असलेली उच्च शैक्षणिक अर्हता आणि तुमच्याकडे असलेला अनुभव याच्या आधारे मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि तुमची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. बाकी संपूर्ण अपडेट वेळोवेळी या संकेतस्थळावरून तुम्हाला दिलं जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये अर्ज करताना तुम्हाला तुमचा संपूर्ण अर्ज व्यवस्थित भरून त्या अर्जासोबत संपूर्ण सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी डॉक्युमेंटच्या जोडायच्या आहेत आणि त्या एका लिफाफ्यात बंद करायच्या आहे. त्या लिफाफ्यावरती तुम्हाला राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अर्ज सादर करण्याबाबत असा विषय लिहायचा आहे. त्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहायचं आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला लिफाफ्यावरती लिहायच्या आहे आणि तो लिफाफा तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती कोरिअरने किंवा समक्ष जाऊन तुम्हाला 16 मे 2025पर्यंत जमा करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करतेवेळी कोणकोणते कागदपत्र तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे, त्या कागदपत्राची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे सर्व कागदपत्राच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुम्हाला जोडायच्या आहे. मित्रांनो, यामध्ये अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे, संपूर्ण पर्सनल माहिती, तुमची एज्युकेशनल माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाचे डिटेल जोडायचे आहे. त्याबरोबर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आणि सर्व डॉक्युमेंट जोडून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती 16 मे 2025पर्यंत पाठवायचे आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.